चांगलं
ए व्हिडिओ निघणार आहे त्यामुळे सगळं सांग, सावकाश सावकाश.
हाय हाय
ए लास्ट व्हिडिओ कोणी बघितला? सगळ्यांनी बघितला ना? पृथ्वी बघितला? खरं सांग, खरं सांग, खरं सांग.
पाणी घेते.
नाही बघितला असेल. हा बघितला बघितला.
तुझे अर्धे व्ह्युअर्स मी वाढवले.
हो ना, हो हो, खरं खरं. पाच हजार सबस्क्रायबर तुझ्यामुळेच झाले वाटतं.
हो, माझ्यामुळेच आहे.
नाही अजून भाजी मी देते. पेपर द्या. अं, ममता, पेपर दे.
मी तुम्हाला फोन करणार होती, म्हणलं कधी येत आहे कधी येत तुम्ही, कधी आलात?
आत्ता झाली जस्ट.
जस्ट. आणि आले आलेत बघा आमच्या काकी.
बघा आमच्या काकी.
ब्लॉग स्टार्ट झालेला आहे.
हा, एंगेज एंगेजमेंट स्पेशल व्लॉग.
हा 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 बोला. काय काय? हा, ठेवलं ठेवलं.
नमस्कार मंडळी, मी चित्रा वाडेकर एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर इथे आहे आमची नवरी, जिचा आज आहे एंगेजमेंट आणि संध्याकाळची एंगेजमेंट आहे. तर आता तयारी करायला घेतोय आम्ही. आता तरी पण किती वाजले तर साडेतीन, तीन तीन सव्वा तीन झालेत आणि सगळे पाहुणे ऑलमोस्ट हॉलवरती येणार आहेत.
हम्म तीन सव्वा तीन झाले ना.
तर इथे मी आधी आली आहे, अवनीश आणि मम्मी घरी आहेत, ते दोघं नाही आलेत अजून. तर गेल्या वेळेला ज्या रूममध्ये आपण तयारी करत होतो त्याच रूममध्ये आता तयारी करायला घेतोय. आणि बघा इथे सगळं आता थोडं साडी वगैरे ती आता जी नेसणार आहे आणि हॉलवरती गेल्यावर तिची ओटी भरल्यावरती दुसरी साडी नेसणार आहे ती. तर आता जी साडी नेसणार आहे त्या साडीवरती एक सिम्पल थोडासा आय शॅडोचा मेकअप आपण करणार आहोत आणि नंतर मग तिकडे गेल्यावरती थोडं आपण चेंज करणार आहोत, म्हणजे टचअप वगैरे थोडं देणार आहोत. तर चला मेकअपला आता सुरुवात करणार आहे मी. त्याआधी लेन्सचा एक मोठा प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह करायचा आहे आम्हाला, जो गेल्या वेळेला पण खूप झाला होता. <laughs> लागता लागत नव्हती, असं थोडे प्रॉब्लेम होत असतात. तर आता तिच्या बाबतीत पण थोडं ते आहे की आता बघूया, कारण तिला सवय नाही आहे तेवढी लेन्सची. तर माझ्या लग्नाच्या वेळी झालं होतं की मी लेन्सची सवय असल्यामुळे रोज मला डेली मी लेन्सच वापरत होती, कारण माझे लेन्स होते नंबरचे आणि मला नवीन नवरी मग चष्मा कसा वापरेल ना, म्हणून मी लेन्सच वापरत होते. तर तेव्हा थोडी सवय झाली होती. आता हिला थोडी सवय नाही दिदीला आमच्या, त्यामुळे दीदीच म्हणणार मी तिला, कारण ती माझ्यापेक्षा मोठी आहे. माझं लग्न लवकर झालं, तिचं लग्न आता आहे. आणि गेली ना ती, आय ऐकती ऐकती <laughs> तर ती मोठी असून तिचं लग्न माझ्या नंतर होत आहे.
ऐकते ऐकते मी.
<laughs> इथेच आहे. तर आता आमच्यापेक्षा म्हणजे आमच्या भावंडांमध्ये अजून एक आमची मोठी बहीण आहे जी असते सुरतला आणि तिचं पण लग्न अजून नाही झालेलं आहे. तर म्हणजे शेवटून पहिला नंबर मीच लावला आहे, नंतर मग आता या बहिणीचं आता लग्न. तर चला, लव्ह मॅरेज आहेत दोघींचे पण त्या, आणि मी लव्ह विथ नाही, अरेंज विथ लव्ह. ओके, तर चला मग भेटूया आता. म्हणजे आता मी मेकअप तुम्हाला थोडाफार जेव्हा करेन ना मध्ये मध्ये दाखवत राहीन. मी सगळं मेकअप दाखवायचा प्रयत्न करू शकत नाही, कारण एकटी कॅमेरामॅन हँडल करणारी मीच आहे आणि मेकअप करणारी पण मीच आहे. तर ना थोडा प्रॉब्लेम हा झाला की मी कर्ल्स ॲक्च्युली तिच्या केसांना मला कर्ल्स करायचे आहेत आणि कर्ल्स मशीन मी विसरली आहे. तर इथं इकडनंच कुठे अरेंज होत असेल तर, कारण कसं आहे, अवनीशला घेऊनच मी गोवंडीवरनं निघाले होते आणि मग सगळ्या गडबडीमध्ये कर्ल्स मशीन राहिली. तर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे ती, कारण तिला केस मोकळे सोडायचे आहेत कर्ल्स करून. तर आता बघूया काहीतरी अरेंज होते तर होते, तर बघूया कसं करायचं ते. तर चला मग पहिला आधी तिला तयार करायला घेते मी. तर माझे मोठे पप्पा आमचे मेकअप आर्टिस्ट आहेत, त्यांच्याकडनं थोड्या टिप कटिंग वगैरे. मस्त. डोळे उघड.
वहिनी.
आई मी तर हाफशर्टवरती दिसणार रे सोडक्या.
नाही, क्रॉप मारलाय.
ओके, आता माहिती कुठे या साईज वगैरे दिसत.
काय ना, दिसू दे फिटनेस.
हे फोटो पाठव.
व्हिडिओ चालू आहे, व्लॉग चालू आहे.
मंडळी, इथे आमचे मोठे मेकअप आर्टिस्ट आहेत, काय हेमंत पालकर. मी चित्रा पालकर आधीची, आता वाडेकर आहे.
वाडेकर आहे.
चला नवरीची एंट्री आमच्या.
रेडी.
ए चप्पल नंतर कर साईडला.
बघून घ्या, नाही तर चांगलं राहिलं.
हा मस्त ना. चल देवाला पाया पड पहिला, देवाला पाया पडून घे.
वाटतं ते कडा घ्यायचं ना.
हा इथे बघा, मोठे अप्पा मोठी मम्मी. मेकअप आर्टिस्ट घरात असल्याचा हा फायदा आहे, घरातल्या घरातच मेकअप होतो, बायकोचा, मुलीचा, सगळ्यांचाच.
मोबाईल, दोन्ही मोबाईल तुझ्याकडे ठेव.
तर मंडळी दीदी तर झाली आहे तयार आणि सगळे गेलेत पुढे. आता मी तयार होते आणि मी पण जाते आणि या रिक्षाने जायचे पटकन, जवळच हॉल आहे, पाच मिनटं लागतील रिक्षाने आपल्याला. तर आता मी पहिला तयार होऊन घेते. बघा तुम्ही आता अशी दिसतीये, आता मेकअप लुक पूर्ण चेंज असेल.
तर मंडळी बघताय मस्त तयार झालेले आहे, बिल्डिंग खाली आहे, मस्त बघताय साडी बिडी तुम्हाला दाखवेन नंतर. तर आता चला बिल्डिंग खाली आहोत, डायरेक्ट रिक्षाने हॉलवरती जायचं आहे. सगळे हॉलवर गेलेले आहेत, आता मीच राहिलेली, कारण मेकअप आर्टिस्ट असंच असतं, सगळ्यात शेवटला राहतो जेव्हा घरचा मेकअप आर्टिस्ट असतो. तर चला हे बघा आता ही बॅग माझी घेतली, बॅग घेते आणि सरळ हॉलवर जाते. मम्मी वगैरे सगळे पोचलेत, अवनीश पण हॉलवर आहे. चला मग आता निघूया आपण आणि रिक्षानेच जाणार आहोत.
माझ्याकडे सुपारी आहे.
सुपर कोचायला. इथे नवरी मुलगी तयार होते, सॉरी बसली आहे आपली, तुम्ही इथे मेकअप करताय, अजून बाकी होता.
मी केलाच नव्हता करत नाही.
बरे आम्ही लवकर आलो मग तयार होऊन तुमच्यापेक्षा.
चल, आम्ही अगोदर येऊन झालं आमचं अगोदर.
अगोदर येऊन काय केलं?
फोटो काढले, काय काय केलं तिथे?
झोप काढली. आमचा अवनीश,
एक परत हवे परत
हे आमची पृथ्वी, हमारे बड़े भाई, बड़े नहीं छोटा ही है, मेरे से छोटा है, ये भी छोटा है, ये भी.
अवनीश. बडे भाई.
हाँ चल फोटो.
बरं आहेत ना? मग एक दिला तिथे.
बघा जीजू, अरे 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 हे बघ काय दिसलं मला आता.
अरे
काय काय
बघू दे बघू दे.
अरे ते मी पोरींचा पोरींचा काय आता हे सोडा.
हा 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 मेहंदी दाखवा ना, दाखवा ना.
उद्या उगाच व्हिडिओ मध्ये. अरे नाही ना, कशाला ते निघत. अरे त्या लहान पोरींची यार. तर मला माझा डाऊट आहे, त्याच्यावर डाऊट नाही.
आता काय पाडलं?
ते बाउन्सी करू का मी? बाउन्सी करतो, हाताने करतो. बाउन्सी हे पाहिजे होतं, स्प्रे पाहिजे होतं.
स्प्रे पाहिजे होता, स्प्रे मी आणला नाही ना, राहिला.
हा बरोबर.
मी आणला पण कुठे ठेवलं काय माहिती या पोराने.
तुमच्यापेक्षा मी किती गोरी दिसते, माझा कॅमेराच असा आहे ना.
अरे हा मिरर आहे. चालू आहे, शूटिंग चालू आहे.
चालू आहे. हे आमचे पृथ्वी साहेब, ऍक्टर ऍक्टर इधर.
अभी हो जाऊंगा जल्दी.
हाँ हाँ जल्दी एक्टर हो जाएगा ये. अभी हम लोग मेकअप आर्टिस्ट है और हम इनका मेकअप करेंगे, तयार करेंगे.
हाँ.
आणि मोठ्या पप्पांच्या हाताखाली आम्ही जरा तयार होऊ. हां, हे प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट,
आणि हे त्यांच्या मिसेस, माझे काकी.
त्यांच्या मिसेस, आमच्या मोठ्या काकी,
स्प्रे असं तर बरं आहे.
मोठी मम्मी ठेव, काकी नको करू.
बघ, स्प्रे असेल ना.
मोठी मम्मी, मोठी मम्मी, मम्मी बस. म्हणजे त्यांना लक्षात आणून देते ना, मोठी मम्मी म्हणजे कोण. मोठ्या काकींना आम्ही मोठी मम्मीच बोलतो आधीपासून. हा, ते म्हणतील मोठी काकी मोठी.
मायकल जॅक्सन आला.
हा हा मायकल जॅक्सन, यो यो यो, अरे अरे.
बस.
दासा थोडा
<laughs> झोपाय झोपलात नाही तुम्ही?
झोप कुठे लागते?
अरे होईपर्यंत कशी लागेल?
असं नाही, घरी माणसं असल्यामुळे.
झो- स्वतःच्याच तोंडाने बोलले ते बरं आहे, आधी झोप कुठे लागते?
अरे मा
लास्ट टाइमच्या व्हिडिओ मध्ये पण त्याला लय केलंय.
फूक मारू. फू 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 या करा. नको
तुम्ही पिया म्हणते.
मी पिऊ.
लाईव्ह आहे, लाईव्ह कोण बघ.
तर मंडळी हा होता एंगेजमेंटचा व्हिडिओ आणि संगीतचा व्हिडिओ पण ह्यानंतर येईल. यानंतर लगेच संगीत कार्यक्रम आपला चालू होणार होता. तर संपूर्ण व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे मी दोन पार्टमध्ये डिवाईड करून अपलोड करणार आहे. तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.